एकोणीस नोव्हेंबर म्हणजेच आज शौचालय दिन साजरा केला जातो. पण तुम्हाला माहिती आहे का शौचालय दिन साजरा करण्यामागचा नेमका हेतू काय येते? कारण महिलांचं आरोग्य आणि सुरक्षिततेला प्रोत्साहन देण्यासाठी शौचालय दिन साजरा केला जातो. त्याचप्रमाणे लोकांना उघड्यावर शौचास जाण्यापासून रोखणं हे मुख्य कारण आहे, कारण बाहेर शौचाला गेल्यामुळे आरोग्याला धोका निर्माण होतो. त्याचप्रमाणे आज आपण आहे ना शौचालयाबद्दल काही गोष्टी जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यातले बरेचसे लोक टॉयलेटमध्ये जाऊन फोन वापरतात, जे पूर्णपणे चुकीचे आहे. कारण बाथरूममधील बहुतेक जंतू हे कमोड, टॅप, त्याचप्रमाणे हँड ड्रायव्हरवर असतात. त्यामुळे तुमचा फोन विष्ठेमधील बॅक्टेरियाच्या संपर्कात येतो आणि त्यामुळे तुमचं आरोग्य धोकादायक ठरू शकतं. यामुळे फोन बाथरूममध्ये घेऊन जाणं टाळायला हवं. बरेचसे लोक असे असतात जे तासन तास इंस्टाग्रामवर रील बघतात, व्हॉट्सअपवर चॅट करतात, फोनवर बोलतात आणि ऑब्झर्व करा बरेचसे हेच लोक आहेत ना जास्त वेळ आजारी असतात, कारण की फोन वॉशरूममध्ये घेऊन जातात. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे शौचालयाची स्वच्छता राखणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आठवड्यातनं दोनदा तरी कमीत कमी तुम्ही शौचालय क्लीन करायलाच हवं. हे तुमच्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे, इवन तुमच्या फॅमिलीसाठी पण ते फायदेशीर आहे. त्यामुळे शौचालय आठवड्यातनं दोनदा क्लीन कराच. आता बऱ्याच वेळेला काय होतं, आपण जेव्हा टॉयलेटला जातो तेव्हा फ्लश करतो आणि झाकण उघडं ठेवतो. हे असं अजिबात करू नका, तुमची सवय लगेच बदला. असं केल्यामुळे काय होतं, हवेमधील जीवाणू किंवा विषाणू टॉयलेट कमोडमध्ये येऊ शकतात. त्यामुळे पुढच्या वेळी जी टॉयलेट सीट वापरणारी व्यक्ती आहे त्याला आजार होऊ शकतो. त्यामुळे झाकण उघडे ठेवून टॉयलेट फ्लश करण्याची सवय सगळ्यात आधी बदला, जेणेकरून जो कोणी पुढे व्यक्ती येणार आहे तो आजारी पडता कामा नये. आपण बऱ्याच वेळेला ना बाहेर प्रवास करतो आणि त्यावेळी प्रश्न पडतो, अरे western toilet वापरायचं की indian toilet वापरायचं? बऱ्याच जणींचा प्रश्न असतो की अशा वेळेला काय करायचं. तर बाहेर जेव्हा तुम्ही जाता तेव्हा शक्यतो तुम्ही इंडियन टॉयलेटचा वापर करा आणि तुमचे हात स्वच्छ साबणाने क्लीन करा. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण युरिनला जातो त्यावेळेला कमोडवरती बऱ्याच वेळेला युरिन असतो. सो आपली स्वच्छता आपण स्वतः स्वच्छ करायला हवी, जेणेकरून दुसरे जण आजारी पडणार नाहीत किंवा त्यांना घाण वाटणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टिश्यू पेपरचा जास्तीत जास्त वापर करा. अशा पद्धतीने तुम्ही शौचालयाचा वापर करू शकता आणि शौचालय क्लीन अँड क्लिअर ठेवू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून कोणत्या हेल्थ रिलेटेड टिप्स हव्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका, Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.